नमस्कार मैत्रिणी, कसे सगळे? आज नेहाच्या किचनमध्ये एकदम भरलेलं मस्त टेस्टी
वांग बनवणार आहे. आणि ही वांगी जी आहेत ती माझ्या माहेरची वांगी आहेत बरं का. आई काल येऊन गेले ना, भैया योगिता वगैरे सगळी, मग येताना वांगी, भेंडी, त्याच्यानंतर आळूची पानं घेऊन आले. म्हणजे जेवढं आहे तोपर्यंत तेवढं तरी घेऊन आले ती ना. <laughs> पण इतकी छान टेस्टी वांगी आहेत का नाही. मी पहिल्यांदा वांग्याला फळ लागलं होतं त्यावेळेस पहिल्यांदा वांग केलं होतं, तिथं तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. आणि आत्ता जस्ट दुसरा व्हिडिओ बनवते आणि एकदम आगळी वेगळी पद्धत आहे वांग बनवायची. मसाल्यातलं वांग तुम्ही लग्नात खाल्लंच असेल, मसाल्यातलं वांग खूप छान लागतं. तशीच पद्धत आहे, मी पण वेगळी पद्धतीनं बनवते, तर तुम्ही बघू शकता. पण कसं असतं माहिती का की सासरी तुम्ही कितीही सुखी असाल, तुमच्याकडे भरपूर पैसा, गाडी, बंगला सगळं सगळं असेल, पण माहेरची एक जरी गोष्ट आली ना तरी ती लई आपुलकीनं आपल्या जवळ असे ठेवावं वाटतं, सगळ्याला सांगावं असं वाटतं. बरोबर आहे का नाही? तर मला पण एकदम इतकं भारी वाटायला लागले ना. मी म्हणलं मी दुसरं काही आणणार नाही मंडईवरनं, आता डायरेक्ट माझ्या आईनं एवढं प्रेमानं वांगी दिले ते म्हणल्यावर मी वांग्याचीच भाजी करणार आणि रेसिपी करून टाकणार आहे. तर चला बघूया आपण आता. तेलात पडलं पाणी, आता <laughs> पाऊस यायला लागला का? इथं मी तेल ठेवलेलं आहे. आता कसं आमचा कॅमेरामॅन आलाय त्याच्यामुळे जरा मला जरा थोडंसं धीर आलाय का आधार आलाय, <laughs> आधार वाटायला लागलाय, आधार वाटायला लागलाय. तर बघू शकता इकडं त्याच्यासाठी साहित्य मी कोथिंबीर, तेजपत्ता, खडा मसाला, अद्रक, थोडंसं खोबरं आणि लसूण. तर आपल्याला का नाही हे पहिलं तर वांगे का नाही तळून घ्यायचे आहेत बरं का तेलामध्ये एकदम. आणि जर कोणी लहान लेकरं वगैरे असतील गॅसपाशी तर त्यांना बाजूला काढा, कारण तेल उडून येईल अंगावरती, त्याची काळजी तुम्ही घ्या. तर चला मी टाकते आता तेलामध्ये वांगे. इकडं वांगे तळत आहेत तोपर्यंत आपण हा जो मसाला आहे तो कुटून घेऊया. फक्त आपल्याला हा तेजपत्ता आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे आणि बाकीचे सगळं साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर चला तेल तर गरम झालेलं आहे मैत्रिणींनो आणि इकडे वांगे पण एकदम मस्त असे फ्राय झालेले आहेत. आता काही जास्त म्हणजे ह्याला शिजवायची गरज नाही आहे. इकडे मसाला पण रेडी आहे. तर चला आपल्याला आता ह्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे.
खूप खूप
जिरे मोहरीची फोडणी दिली की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला तेजपत्ता आणि हा जो मसाला आहे कुटलेला तो आपल्याला ह्याच्यात टाकायचा. छान असं ह्याला एक पाच मिनिटं का नाही मस्त फ्राय करून घ्यायचं बघा. त्याच्यामध्ये थोडीशी हळद, आणि थोडासा सुहाना मसाला, म्हणजे कशी टेस्ट एकदम भारी लागते. मी कोणत्याही भाजीला झाला तरी सुहाना मसालाच वापरते बरं का, कारण भाज्यांची टेस्ट खूप भारी लागते आणि वास पण खूप भारी येतोय. याच्यात का नाही थोडंसं नॉर्मली पाणी टाकूया आपण आता आणि पाच मिनिटासाठी ह्याला चांगला फ्राय करून घेऊया. तर फ्राय झालेला आहे मसाला. आपण ह्याच्यात टाकूया चवीनुसार तिखट, म्हणजे आपल्याला तिखट जसं लागेल तसं तुम्ही घेऊ शकता. आता मी तिखट कमी खाते त्यामुळे थोडंसं तिखट टाकलेलं आहे मी, एकदम मस्त. आणि आपल्याला टाकायचं आहे थोडंसं पाणी आणखी त्याच्यामध्ये. तुमच्या मनाने तुम्हाला जशी घट्ट पातळ लागेल तशी तुम्ही वांग्याची भाजी बनवू शकता. आता आपण ही वांगे जे आहेत फ्राय केलेले ते आपण टाकूया ह्याच्यामध्ये आणि ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. हे धर गं जरा, हे मोबाईल धर, नाही तर ह्याला मिक्स करून घेते आणि थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ॲड करते मी. आणि ह्याच्यात ह्याला का नाही आता फक्त एक मोजून दोन ते तीन मिनटं बारीक गॅसवर झाकून ठेवायचं, म्हणजे छान अशी वांगी आपली शिजून रेडी होतात. आणि तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, माझ्या लक्षातच नाही बघा मीठ टाकायचं, मी मीठच टाकलं नाही. तर चवीनुसार आपण टाकूया ह्याच्यामध्ये मीठ. आज कसं काय माझ्या लक्षात राहिलं नाही काय माहिती. आता ह्याला मिक्स करून घेऊया आणि झाकून ठेवूया. तर चला आपण आता का नाही वांग झालंय का बघूया. वा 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 वा, एक नंबर एक नंबर, एकदम मस्त, लय भारी वास यायला लागलाय. काय सांगू मैत्रिणींनो, या आता वांग खायला. माझ्या माहेरचं वांग आहे बघा हे. <laughs> भारी वाटायला लागले आणि वास तर खूप भारी येऊ लागलाय बरं का. तुम्हाला तर आता काय खायला भेटणार नाही, टेस्ट करायला तर नाहीच नाही, पण असं कसं झालंय कमेंट करून नक्की सांगा मला आता आमचं मसाला वांग. चला मग आता घेतो आम्ही खाऊन आणि वांग्याची रेसिपी कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. खूप दिवसातून मी नेहाची रेसिपीमध्ये वांग्याची रेसिपी केलेली आहे, तर कशी वाटते नक्की सांगा. आणि काही चुकलं तर सॉरी, म्हणजे कसं अगोदर बोललेलं बरं असतं, बरोबर का? कारण कारण काय होतं रेसिपीमध्ये कोणी ना कोणी चुका काढते, ताई हे करायला पाहिजे होतं, ताई ते करायला पाहिजे होतं, पण ज्याची त्याची वेगळी पद्धत आहे, म्हणून त्यामुळं सॉरी म्हटलं अगोदरच बरं का. तर चला कशी वाटते कमेंट करून सांगा. आणि पुढची जर रेसिपी बघायची असेल किंवा माझा ब्लॉग बघायचा असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर, तर माझी काही बळजबरी नाही. चला मग आता बाय बाय.